आजचा आपला चिंतनाचा विषय आहे, बदल घडवून येण्यासाठी वेळ हा लागणारच. मग तो स्वतःमधला असू द्या किंवा दुसऱ्यामध्ये असू द्या, पण पहिले आपण आपल्याला स्वतःमध्ये बदल घडवण्यासाठीची प्रायोरिटी दिली पाहिजे. तुम्ही जाणून बुजून दुसऱ्याला बदलायला जाऊ नका. जर समोरच्याला किंवा दुसऱ्याला बदलायचंच असेल तर तुम्ही तुमचं आचरण, तुमचे विचार असे करा की ते पाहून ऑटोमॅटिकली समोरच्याला, दुसऱ्याला स्वतःमध्ये बदल घडवण्याची स्फूर्ती मिळायला हवी. तर म्हणून आपल्याला ह्याच्यावर चिंतन करायचं आहे की आपल्यामध्ये स्वतःमध्ये ज्या काही दुर्गुण आहेत, ज्या काही वाईट सवयी आहेत, त्या कशा आपल्याला बदल त्यांचा आपल्याला चांगल्या सवयींमध्ये, चांगल्या गुणांमध्ये करून घेता येईल हे पाहायचं आहे. आणि एक लक्षात ठेवा, कुठलाही लहानातला लहान बदल जरी घडून यायचा असेल तर त्याला हा वेळ लागतो आणि आपल्याला तो वेळ द्यावा लागतो. आज तूप खाल्लं तर उद्या रूप येईल जसं आपण म्हणतो, जी म्हण आहे तसं नाही आहे. त्यामुळे तुम्ही आज काही गोष्टी सवय सुरू केल्या, तुम्हाला थोडा त्रास होणार, ते पूर्ण त्या सवयी पूर्ण मुरण्यात, कारण का वाईट सवयी, ज्या काही चुकीचे दुर्गुण आहेत, हे असे आपल्यामध्ये एवढे मुरलेले असतात की ते पूर्णपणे त्याचा नायनाट होण्यासाठी वेळ लागणार. चांगल्या सवयी हळूहळू हळूहळू आपल्याला आपल्यामध्ये बाणवायच्या आहेत, चांगले गुण आपल्याला बाणवायचे आहेत आणि त्यासाठी आपल्याला चांगलं वाचायचं आहे, चांगलं पाहायचं आहे, चांगलं ऐकायचं आहे, चांगले विचार रोज आपले वाचले गेले पाहिजे, ऐकले गेले पाहिजे आणि त्यामुळे हा वेळ लागणार. प्रत्येकाच्या, ठीक आहे, प्रत्येकाच्या ऊर्जेप्रमाणे काही गोष्टी तो बदल घडायला कमी जास्त प्रमाणात वेळ लागू शकतो, पण एवढं नक्की की तो वेळ देणं आणि तो पेशन्स ठेवणं खूप गरजेचं आहे. कारण आपण सुरुवात करतो आणि एखाद्या 8-10 दिवसामध्ये किंवा 4-5 दिवसामध्ये जर आपल्याला बदल नाही दिसला किंवा आपल्याला ते थोडंफार सहन नाही झालं तो बदल, तर आपण लगेच आपल्या वाईट सवयींकडे, वाईट दुर्गुणांकडे लगेच आपण परत परावृत्त होतो, परत आपण लगेच तिकडे जातो. त्यामुळे डोक्यामध्ये पक्क बसवा की चांगल्या गोष्टी करून घ्यायच्या असतील, चांगल्या सवयी लावून घ्यायच्या असतील तर तुम्हाला तुमचा वेळ हा द्यावा लागेल आणि तो वेळ पण लागणार आहे. ती गोष्ट होण्यासाठी लगेच होणार नाही, हे चांगलं डोक्यामध्ये पक्क बसवा. तर नक्की याच्यावर चिंतन करा. पुन्हा भेटू उद्या एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार.